वार मंगळवार, वेळ सकाळचे 9. आमच्या घरात प्राईम टाईम. कन्येला सकाळी तयार करून शाळेत पाठवण्याचं एक युद्ध जिंकून आमची पत्नी माझी ऑफिसात रवानगी करून स्वतः कॉलेजला जायचं नवीन समर लढण्यात गर्क. आज क्लायंट ऑफिसमध्ये यायच्या दिवशीच नेमकं आपलं शेविंग फोम संपल्याचं माझ्या लक्षात आलं. तर अंगाला लावायच्या साबणाने वेळ मारून न्यायला साबण शोधू लागलो. तो बाथरूममध्ये न मिळाल्याने टॉवेल गुंडाळून मी तसाच बाहेर आलो. कन्येने तो साबण दुसऱ्या बाथरूममध्ये नेल्याचं सांगून बायकोने हात झटकले. मी चरफडत दुसऱ्या बाथरूममध्ये साबण घ्यायला निघालो. इतक्यात दारावरची बेल वाजली. मी घरात असताना आमच्या बायकोला बेल कधीच ऐकू येत नाही. या नियमानुसार मी गाडी धुणारा गाडीची चावी द्यायला आला असेल या अपेक्षेने दार उघडलं, तर दारात दादा गद्रे. काय ओळख आहे ना की विसरलास? बस काय, दादा गद्रे ना? अरे वा, स्मरणशक्ती छान आहे तुझी MJ. माझ्या काही जवळच्या मित्रांव्यतिरिक्त मला MJ म्हणणारे पण फारसा संबंध नसलेले दादा गद्रे आत येऊन बसले. रोज सकाळी भिजवलेले 5 बदाम सालं सोलून खात जा, काय भिशाद आहे, काही विसरशील. मी हळूच भिंतीवरच्या घड्याळात बघत, आपण आत्ता कसे? नाही म्हणजे सहज की काही काम? अरे काही नाही रे, तुझ्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये आलो होतो, म्हटलं भेटू तुलाही. आंघोळ व्हायची आहे की झालीये? जातच होतो हे काय. अरे मग जा, आंघोळ पहाटे करावी रे. मी गेली 60 वर्ष 4:30च्या गजराला उठतोय. 50 सूर्यनमस्कार प्राणायाम करून तांब्याच्या पातेलीत ठेवलेलं पाणी पितो. काळ्या खजुराचे 4 तुकडे आणि 4 भिजवलेले बदाम खाऊन मग अर्ध्या तासात अन्निक वगैरे उरकून मस्त चालायला बाहेर पडतो 5:30ला. VRS घेऊन 12 वर्षे झाली, पण अजूनही नेम चुकला नाही. मी मात्र मनात आता थांबलो तर बॉस मला VRS घ्यायला लावेल ह्या जाणीवेने ओके, नाही म्हणजे मस्तच, बसा तुम्ही, मी आलोच. बायकोला चहात साखर फक्त अर्धा चमचा इतकं सांगून जा. हां बरं बरं बरं. दादा पेपर हातात घेऊन निवांत वाचत बसले. मी बायकोला चहाचं सांगायला गेल्यावर तिने ते आधीच ऐकलं असल्यामुळे रागाने लाल झालेल्या तिच्या चेहऱ्यावर पातेलं टेकवलं जरी असतं ना तरी चहा उकळला असता. हे बघून मी हळूच साबण घेऊन कल्टी मारली.
मी ऑफिससाठी तयार होऊन ब्रेकफास्टला बसेपर्यंत दादांचा चहा पिऊन झाला होता. मग माझ्याबरोबर डायनिंग टेबलवर तेही बसले. माझ्याबरोबर ब्रेकफास्टही झालाच. तो करताना आमची ओळख झाली त्या जागरूक नागरिक समितीबद्दल ते भरभरून बोलू लागले. दादा गद्रे फारच मागे लागल्याने मी 501 रुपये वर्गणी दिली. ह्या पलीकडे मला शून्य इंटरेस्ट असलेल्या ह्या समितीची माहिती त्यांच्याकडून ऐकत मी आपला टोस्ट चिवडत बसलो. माझा ब्रेकफास्ट झाला. हात धुवून बूट घातले. दादा सोफ्यावर बसून, दादा निघूया का? निघूया? कुठे रे? अरे मी रिटायर्ड मनुष्य, तू जा पाट्या टाकायला, मला सुनबाई सोडेल कॉलेजला जाताना. बरं. मी निघालो. मला खात्री होती की आधी अनेकदा झालंय तसंच आणि तेच आजही होणार. बायको त्यांना अगदी गल्लीच्या नाक्यावर सोडणार. ते करून ऑफिसला जाण्यासाठी यू टर्न घ्यायला तिला 2 किलोमीटर तरी पुढं जावं लागणार. तिथे नेहमीच ट्रॅफिक, त्यामुळे तिला लेक्चरला उशीर होणार. आणि संध्याकाळी हे दादा गद्रे वगैरे लोक तू कशाला लटकवून घेतोस रे? आता मी काय लटकवून घेतले? आपली बिल्डिंग त्यांना दिली आहे, त्यांच्याच समितीने नागरिक संपर्कासाठी. मी फक्त वर्गणी दिली एकदा. मग सकाळी नेमक्या घाईच्या वेळी ते कसे येऊन बसतात? काही काम नाही का त्यांना? अगं ते रिटायर्ड पर्सन आहेत. ऐकलंस ना तू? हे बघ, नेक्स्ट टाइम मला त्यांना ड्रॉप करणं काही जमणार नाही हा. आणि ते इतके फिट आहेत, 500 मीटरवर तर राहतात, मग ड्रॉप कशाला हवा? सुनबाई सुनबाई म्हणून इमोशनल ब्लॅकमेल करतात, बाकी काही नाही. आळशी नुसते. मला उगाच फेरा पडतो रे, आणि 20 मिनिटं फुकट जातात. हा संवाद ॲक्च्युली आधी 4-1 वेळा तरी झाला होता. पण दादा गद्रे आणि त्यांच्यासारख्या हजारो रिटायर्ड पर्सन्सची माहिती असल्यामुळे मी आणि बायको त्यांच्या नको त्यावेळी येण्यानं आम्हाला कितीही त्रास झाला तरी तो त्यांना कधीच जाणवून देत नाही आणि देणारही नाही. हे दादा गद्रे म्हणजे ॲक्च्युली शिस्तीचा माणूस. वय 65च्या आत बाहेरचं, अत्यंत डिसिप्लिन्ड आयुष्य जगल्याने ह्या वयातही अगदी ठणठणीत, पांढऱ्या केसांच्या मधोमध गुळगुळीत टक्कल, गोरा तांबूस चेहरा, 5 फूट 5 इंचाच्या आत बाहेरची उंची, कधीच इनशर्ट न केलेला, हाताच्या बाह्या बंद असलेला फुल शर्ट, उजव्या मनगटावर हाताच्या आतल्या बाजूला डायल ठेवलेलं घड्याळ, हातात एक कापडी पिशवी नेहमी, रोखून बघणारे डोळे, बारीक पांढरी मिशी आणि तपकीर ओढत असल्याने त्यांच्याबरोबर सतत येणारा तपकिरीचा वास.
एकुलता एक मुलगा इंजिनियर होऊन ITच्या ऐटीत अमेरिकेत स्थायिक होऊन डॉलर मिया झाल्यावर त्याचं लग्न लावून देऊन या जीवनाची इतिकर्तव्यता पूर्ण झाल्याच्या आनंदात VRS घेऊन बँकेत आणि पोस्टात FD करून त्याच्या व्याजावर मज्जानी लाईफ जगायची इच्छा असलेले गृहस्थ. त्यांचं आयुष्य म्हणजे कोथरूड, पार्ले पूर्व, डोंबिवली, दादर, गिरगाव अशा भागात राहत असलेल्या त्यांच्यासारख्या अनेक लोकांच्या आयुष्याचं प्रातिनिधिक रूप. युज्वली रोज रात्री, म्हणजे आपल्या रात्री, कसं आहे, मुलाचा उल्लेख आला की आपला आणि त्यांचा टाईम वेगळा असतो हे अधोरेखित करत आमचा मुलगा अमेरिकेत असतो बरं का, ह्याची अभिमानास्पद जाणीव करून देताना असे लोक वापरत असलेला हा शब्द. तर ह्या आपल्या रात्री मुलाशी व्हिडिओ चॅट करताना you know आजोबा, Halloween was so much fun वगैरे गमती आपल्या अमेरिकन ॲक्सेंटमध्ये सांगणाऱ्या 8 वर्षांच्या नातवाशी स्काईप करून झाल्यावर दादा गद्र्यांनी स्काईप बंद करून फेसबुककडे मोर्चा वळवला. त्यांचं घर वायफाय, आयफोन, सफरचंदाचा लॅपटॉप अशा सर्व अद्ययावत तंत्रज्ञानाने सज्ज. मग फेसबुकवर ते सभासद असलेल्या काही समूहात दादा चक्कर मारतात, 4 कॉमेंट्सही करतात. काका काका असं म्हणत टॅग करणाऱ्या पुतणे आणि पुतण्यांचं कौतुक करतात. वेळ मस्त जातो. तशीही आताशा झोप कमीच झालेली असते. स्काईप नंतर पुस्तक वाचत बसलेल्या त्यांच्या पत्नी म्हणजे श्यामल काकू घड्याळात 10 वाजलेले लक्षात आणून देतात आणि दटावतात. दोघंही म्हातारे त्या मोठ्या घरातील त्यांच्या लहानशा बेडरूममध्ये दिवा घालवून शांत झोपी जातात. हे नेहमीचच. श्यामलताई पूर्वीपासून गृहिणी असल्याने घर हेच त्यांचं कार्यक्षेत्र. वेळ कसा घालवायचा हा प्रश्न त्यांना कधी पडलाच नाही. काहीतरी पदार्थ करणे, शिलाई, वाचन, स्वयंपाक, वनिता मंडळ, भिशी आणि टीव्हीवरील मालिका ह्यात त्यांचं उत्तम सुरू असतं. प्रॉब्लेम होतो तो रिटायर्ड मॅन झालेल्या दादांचा. अचानक आजपासून वेळच वेळ हातात असल्याचं लक्षात येतं. आयुष्यात बैलासारखं फक्त आणि फक्त कामच केल्याने छंद असे फारसे नसतातच. सोशल लाईफ वगैरे 3-4 मित्र वगळता अगदी यथातथाच. त्यातले काही मित्र आता आजारी असतात, काही लांब गेलेले असतात, तर काही वर. यांना फेसबुक नामक विरंगुळ्याची एक गुहा एक दिवस अचानक सापडते. मग त्यात अनेक समूह, त्यातून ओळखी होत जातात, ज्याला हे आपलं सोशल लाईफ समजू लागतात. मग ह्या काकांच्या घरी त्यांच्यासारख्याच रिकाम्या पुतण्यांचं येणं जाणं वाढू लागतं.
हेच काका मग वेळ घालवायला अचानक सोशल वर्कर देखील बनतात. आपल्या परिसरात स्वच्छता, शिस्त, रस्त्यांची कामं, कुत्र्यांचे निर्बीजीकरण, नगरसेवकावर दबाव आणणे, पाण्याचा प्रश्न अशा गोष्टीत लक्ष घालू लागतात. त्यातून मग अशा समविचारी लोकांच्या, रादर समरिकामी लोकांच्या माध्यमातून जागरूक नागरिक समिती यांसारख्या रिकाम्या संस्था जन्माला येतात. प्रॉब्लेम हा असतो की गतिमान समाजाने त्यांच्या वयानुसार गद्रे काकांसारख्यांना रिटायर केलेलं असतं, पण अजूनही धडधाकट असलेल्या त्यांना ही समाजाने लादलेली VRS मान्यच नसते. मग अशी ओढून ताणून नाती निर्माण करत ही मंडळी सोशल लाईफ निर्माण करतात, त्यातच मशगूल राहतात. अर्थात चूक त्यांची नसतेच. काळच पत्ते असे वाटत असतो की सरळ आयुष्याची हँड रमी मिळालेल्या अशा लोकांचा शेवटच्या डावात मात्र हाताशी सगळे जोकर असून देखील साधा सिक्वेन्स लागत नाही. दादा गद्रे तर त्याही बाबतीत आघाडीवर. 6 महिन्यांपूर्वी एका रात्री श्यामलताई झोपल्या, त्या सकाळी उठल्याच नाहीत. पुण्यवान हो आमची श्यामल, काहीही त्रास न होता गेली असं दादा सर्वांना सांगत होते. फेसबुकवर काकू RIP आणि श्रीराम अशा कॉमेंट्स दादांनी तिथे डकवलेल्या श्यामलताईंच्या फोटोला मिळाल्या. दादांच्या सोशल नातेवाईकांनी काकूंना सार्वजनिक श्रद्धांजलीसुद्धा वाहिली. काकू गेल्या त्या रात्रीपासून का कुणास ठाऊक, पण काका रात्री झोपताना दिवा चालू ठेवू लागले. काकूंशिवाय घर अगदी भकास झालं. त्यांचा एकाकीपणा कमालीचा वाढला. त्यातून येणारं नैराश्य त्यांच्या सोशल वर्कमध्ये आणि फेसबुकवरच्या सोशल लाईफमध्ये सुद्धा दिसू लागलं. सोशल वर्क म्हणजे रिक्षावाले, टॅक्सीवाले ह्यांच्याशी हुज्जत होऊ लागली. फेसबुकवर क्वचित रागीट कॉमेंट्स होऊ लागल्या. मुलाकडे अमेरिकेत महिन्याच्या वर जीव रमत नसल्याने 6 महिन्यांसाठी गेलेले दादा 1.5 महिन्यात परत आले. ते पण एकदा नव्हे, दोनदा. मग मुलानेही नाद सोडला. एकेकाळी सहकारी बँकेत हेड क्लार्क असताना टेचात राहिलेले दादा गद्रे आज त्यांचा एकाकीपणा संपवायला वेळ काळ न बघता लोकांकडे जाऊ लागले. फेसबुकवर भेटलेल्या लोकांना भेटून त्यांना घरापर्यंत आणू लागले. ओढून ताणून काहीतरी सामाजिक कामाच्या निमित्ताने लोकसंपर्क ठेवू लागले. ज्यांना त्यांची परिस्थिती माहीत होती त्यांनी घेतलं समजून, ज्यांना फारशी कल्पना नव्हती त्यांनी पक्काऊ म्हातारा म्हणून मागे चेष्टाही केली.
आताशा त्यांना झोपही फारशी लागत नसे. त्या रात्री त्यांच्या सकाळी स्काईपवर नातवाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांचा आपल्या मध्यरात्री 1:30च्या सुमारास डोळा लागला असावा. पण 4:30ची जाग पक्की. ते उठले. ठरलेले सर्व कार्यक्रम उरकून 9 वाजता आमच्या घराची बेल वाजवली. त्या दिवशी रविवार होता. कन्येने धावत जाऊन दार उघडलं. समोर दादा गद्रे हातात मोठा केक आणि चॉकलेट घेऊन आले होते. कन्येला चॉकलेट दिलं आणि आपल्या नातवाचा वाढदिवस असल्याचं त्यांनी सांगितलं. मग बिल्डिंगमधल्या सगळ्याच मुलांना बोलावून नातवाच्या वाढदिवसाचा केकही कापला. पोरांबरोबर नाचले देखील. सर्व पोरं गेली. कन्या त्यांना म्हणाली, आजोबा, तुमचा नातू अमेरिकेत राहतो, मग तुम्ही इथे का राहता? अगं मला अमेरिकेत कंटाळा येतो ग. मग त्याला इथे राहायला बोलवा ना. अगं त्याला इथे कंटाळा येतो. पण तुम्हाला एकट्याला कंटाळा नाही येत? आणि रात्री एकट्याने झोपायला भीती नाही वाटत? अगं मी एकटं कुठं आहे? तुम्ही आहात ना माझी नातवंड, आणि तुझ्या बाबांसारखे खूप मित्र आहेत माझ्या फेसबुकवर आणि आपल्या एरियात. आणि रात्री भीती नाही वाटत बाळा, कारण मी एकटा नसतो अगं. आजी असते ना तुझी माझ्याबरोबर. खूप रागावतो मी तिला, ती आधी गेली म्हणून. अचानक दादांचे डोळे पाणावले. आवाज घोगरा झाला. कन्या काहीतरी चुकलंय हे जाणवून आत निघून गेली. दादांनी उगाच घसा खाकरत आत बघत आवाज दिला, <clears throat> सुनबाई जरा चहा टाक ग. MJ, तुमच्या सोसायटीमध्ये ओल्या कचऱ्यापासून खत निर्मितीचा प्रकल्प करायचा आमचा विचार आहे. फेसबुकवरचा एक माझा मित्र तज्ज्ञ आहे हो या विषयातला. तुला काय वाटतं? नक्की करूया हा प्रोजेक्ट. दादा खुश. चहा घेतला आणि निघाले. निघताना माझ्याकडे बघून एक छानसं स्माईलही दिलं. त्यात खूप प्रेमाबरोबर मला कुठेतरी कृतज्ञताही जाणवली. माझ्या मनात मात्र चर्र झालं. दादा मात्र आपल्या एकाकी आयुष्याला सोशल करायच्या नवनवीन संधी शोधायला, अजून एक प्रोजेक्ट करायला बाहेर पडले. काळ पत्ते पिसत हसत होता. Mandar jog.